किती आवडतो पिऊला? हा, किती आवडतं? हं? ओके. ओहो, आईच्या माझ्या चरण ते. मम्मा, पाणी पाणी पाहिजे. Okay okay okay. Okay okay. Mimmi. आ. झाली. आ. अरे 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 अरे. यम्मी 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 यम्मी. चिमणी चिमणी ये रे, गरम पोळी खा रे. चिमणी चिमणी ये रे, गरम पोळी खा रे. कावळे दादा ये रे. आम्हाला कसं खायला आवडतं? असं खायला आवडतं हो, है ना? हां मम्मा कसं भरवते, कसं भरवते mamma? Yummy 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 yummy. धरा लवकर. Yummy yummy. बास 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 बास. मस्त झोप झालीये, मस्त जेवण झालंय. आता परत 3 वाजता झोपायचं. हो.
हे बघ, हा कलर घाल. हम्म. हम्म. नो पिऊ. <laughs> हो हो हो. या. हम्म.
टक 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 टक. टक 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 टक. अरे अरे अरे, पडलं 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 पडलं. आ बाळाने तर झोपून घेतलं. थांब ना, देते ना, थांब ना. हां, हे खा ना, हे खा ना. ओके. पिऊ, ते खायचं असतं बाबू. हे काय चाललंय तुझं? शी, असं नाही करायचं. धर. हाय. हाय. एकच घास राहिलाय हा. हम्म. हम्म. ओके, असं दे खाऊ मध्ये. ओके. आ थांब थांब, हे संपव ना. अरे हे संपव ना, हे संपव ना, हे संपव ना आधी, मग ते फोडू ना आपण. हे संपव ना, मग फोडता येईल ना. हे बघ, दोन तीनच घास राहिले, ते खाऊन घे. असं नाही करायचं यार पिऊ. असं का करते ते?
बरं, हे खा. एवढाच घास राहिलाय हा. चिकू, हे लवकर, पिऊ खात नाहीये. चिकू येईल, चिकू येईल ना. बरं, जाऊ दे, जाऊ दे, चल. हे खा मग, हे खा, हे खा. शी, तिकडे कुठे हात लावते पिऊ? शी, हात हात नको लावू कुठे. शी झालेला आहे हात तुझा. झालं का? काय मम्मम देऊ? बरं, ठीक आहे, घ्या, घ्या मम्मम.
मोमेंटम बनाना चाहेंगे और पाकिस्तान की उम्मीद होगी कि पिछला मैच हार के जो शुरुआत में मोमेंटम मिला था, उसे पूरी तरीके से गंवा ना दे। उस मोड़ पे ये प्रतियोगिता इस समय। धीमी गति से स्टंप्स की तरफ रुख किया। ये ऑस्ट्रेलिया की चीजें अच्छी दिखी हुई, लेकिन बेंगलुरु में बहुत सम्मान मिलेगा अच्छे क्रिकेट को, पैशनेट फैंस हैं, लेकिन इन चीजों से जुड़ी जो थोड़ी डिस्ट्रैक्शंस हैं वो
पिऊ, कसं? Yummy yummy.
देखना चाहते हैं, पर हमारे चाहने से क्या होगा? पीयू ताई को स्वयं भी भाऊजी के साथ संबंध सुधारने का प्रयास करना होगा, हो ना?
अगदी बरोबर है भाई, आप कभी अनुचित कह ही नहीं सकती।
पर ये बात आपके अलावा कोई समझता ही नहीं है ना। हम पीयू ताई को समझाने जाएंगे तो वो हमें खोट निकाल।